नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात सुरुवातीला मी आलो आहे गावी आणि आज गावी आलो आहे एका विशिष्ट कामासाठी. कोणत्या कामासाठी ते व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला सांगणार आहे, पण आत्ता सध्या मी आहे आमच्या घराच्या पाठीमागे परड्यामध्ये, परसामध्ये, आणि इथे झाडलोटीचं काम सुरू आहे आणि वाफे बनवायचं काम चालू आहे. भाजी लावण्यासाठी छोटी छोटी भाजीची रोपं इथे लावलेली आहेत, ती तुम्हाला दाखवतो मी.
आणि किती
आमच्याबरोबर चिऊ पण आहे. चिऊला आता कॅमेऱ्यामध्ये मी घेतो.
घेत नाही आहे असा सांग.
ही बघा, ही चिऊ आहे आणि चिऊचे पप्पा माती खणतायत आणि चिऊ येडावून दाखवता आमका. हे पहा, हे असे मातीचे वाफे बनवायचं काम सुरू आहे इथे.
कलिंगणात गेला.
हे आमचे आहेत बाळा भाऊ, वाफे बनवण्यासाठी माती खणताहेत. आणि तिथे पाठीमागे आपण ह्या ज्या दिसत आहेत, ही रोपं जी दिसत आहेत ही वालाच्या शेंगांची रोपं आपण भावाने लावलेली आहेत, लागवड केलेली आहे याची. पावसाळा झाला, भात कापणीनंतर जेव्हा पाऊस थोडासा शांत होतो त्यानंतर असं घराच्या पाठीमागच्या परसात छोटंसं काय म्हणू आपण त्यांना भाजीचं पीक घेतो, जे आपल्याला घरगुती खाण्यासाठी उपयोगात येईल.
ते आले तो या आला
हे बघा, हे आल्याचं रोप लावलेलं आहे, आलं लावलेलं आहे. त्याला अशी वाफे करून त्याच्यावर आलं लावलेलं आहे, जेणेकरून आलं वाढायला त्याला व्यवस्थित जागा मिळेल.
ताया मिरचांगे
आणि ह्या दोडक्या.
ह्या काय मिरची, ओली हिरवी मिरची, हिरव्या मिरचीची रोपा असत बघ.
मिरचांग मिरची ओली मिरची खाली दिसता ती धरली या. हा बघ धरली खायचं
खंय दिसता? ही बघा, ही बघा, ही बघा, दिसली तुमका?
वा
ही बघा, ही मिरचीची रोपा असत आणि मिरचे दोन धरलेले असत.
ऐक आई
दोन काय
जास्त धरले आहेत.
होय बघ
उठा, मी बघते माझे बाबू, मी त्यांका वाजवतो.
आणि एक मिनिट चिऊ,
काय 3 4 आहे बघा, 1 2 3 4.
आणि हे बघा, त्या वेलीवर पाय देशील.
माहित आहे माका, बघलंय मी आधी तकडे गेलोय पाकडे
हे बघा, ही आहे ना, ही कलिंगडाची वेल आहे. याला असं इथे वाफा करून इथे त्याला रुजवण्यात आले आणि आत्ता ही कलिंगडाची वेल एवढी एवढी वाढलेली आहे.
कळिंगणा धरला बघ
कलिंगड पण धरला इतक्या वेली.
बघ देखव गो
खया
खया या
खय धरला ह्या बघ, ह्या बघा,
पुढे फळ बघ बारक्या खाया
या
ह्या चिऊ दाखवता, दाखव चिऊ.
या
ह्या बघा, बारक्या कलिंगण धरूक लागला ते का आता हळूहळू त्या मोठा होता.
बाजू कर पान खायचा ते गवलं
या.
आता काय
ता नाही दुसरा जमिनीवर बद्ध करू कळिंगण का ह्या बघ गमला ह्या
जमिनीवर खया
वा बाप्पा, किती मोठा
ह्या बघा, ह्या कलिंगण पण कलिंगणाच्या वेलीक धरलेला असा. आता ता हळूहळू मोठा होतला. हे कसले लावलो भाजी?
खरंच बी
ही फरसबी लागलेली आहे.
ही फरसबी ही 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 ती लागवड फरसबीची.
ही फरसबीची लागवड केलेली. आता ही रोपं मोठी झाली की एका फरसबी लागतली.
काका तो येईल ना, हकडे होत तिकडे
ही ही फरसबीची.
ही घ्यायची पप्पा.
ती वाल.
वाल.
हे पाठीमागे परसामध्ये मी आहे आणि परसामध्ये हे सगळं असं भाजीच्या लागवडीचं काम सुरू आहे. तर एवढ्याशा जागेमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेच्या भाज्या, रोजच्या वापरासाठी ज्या भाज्या आपल्याला लागतात त्या आपण या घराच्या मागच्या परसामध्ये घेऊ शकतो. ते सुद्धा विना खत वापरलेल्या, अगदी ताज्या ताज्या आणि सेंद्रिय खतावर उगवलेल्या भाज्या.
काढायचा सगळा उपटून. का ठेवलं की त्या काटकाटी मार येताला.
एका झोपता काढू काठी.
जमता म्हणजे.
काका, ह्याच्या ह्या ह्या आहे ना, म्हणजे पप्पा तुमच्यापेक्षा फास्ट करतो मोठा.
हो. इतक्या फास्ट?
मग <laughs> ठेवले वाय.
इतक्या?
म्हणजे पप्पा अर्धा तास अर्धा तास फास्ट करतो, तुम्ही एक सेकंद पण नाही करू.
पप्पा बाहुबली असं.
बाहुली बाहुली असते.
बाहुबली.
बाहुबली हा.
हे असं खणून झाल्यावर आता हा असा वाफा रेडी करतोय आणि या वाफ्यावर काय चवळी लावतलं ना,
काय पण चवळी वा या काय व्हाय आता.
चवळी वाल काय व्हाय आता लावतो, पण हा असा वाफा रेडी केला आहे बघा थोडासा. आणि हे असं पाठीमागे असं परडं आहे, छोटंसंच आहे, मोठं नाही आहे, पण एवढ्याशा छोट्या जागेत पण 8-10 प्रकारच्या भाज्या आपल्याला लावता येतात आणि त्या अगदी विहिरीच्या पाण्यावर शिंपलेल्या आणि शेणखतावर वाढलेल्या भाज्या असतात, विना रासायनिक खताच्या वाढवलेल्या. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला मी असं म्हटलं होतं की मी एका विशेष कामासाठी गावी आलेलो आहे, तर तेच आहे हे विशेष काम. आज दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी आपल्या शिरवल गावचा वार्षिक जत्रोत्सव म्हणजेच धैकाला आहे आणि दैकाल्याच्या निमित्ताने श्री लिंगरवळनाथाचं आणि पावणाई देवीचं दर्शन घेण्यासाठी मी गावी आलेलो आहे. रंगीबेरंगी विद्युत दिव्यांच्या रोषणाईने श्री रवळनाथाचं देऊळ उजळून निघालं आहे. देवळाचा परिसर गावकऱ्यांनी, मुंबईकरांनी आणि लहान मोठ्या दुकानदारांच्या गर्दीने गजबजून गेला आहे. देवाचं विधिवत पूजन करून देवाला पालखीमध्ये विराजमान करून गावातच असलेल्या लिंगाच्या देवळाच्या प्रदक्षिणा करून पालखी पुन्हा एकदा मुख्य देवळाकडे येते. मुख्य देवळाला प्रदक्षिणा करून प्रदक्षिणा पूर्ण झाल्या की पालखी देवळात आणण्यात येते आणि मग पुन्हा एकदा देव इथे आसनस्थ होतात. मनोभावे देवाची पूजा आरती करून गाऱ्हाणं घालून जत्रेची उत्साहात सुरुवात होते.
मित्रांनो, देवळाच्या गाभाऱ्यामध्ये विराजमान असलेली ही आहे श्रीदेव लिंगरवळनाथाची मनोहारी मूर्ती आणि त्याच्याच शेजारी आपल्याला पाहायला मिळते ती पावणाई देवीची मूर्ती. देव विराजमान झाल्यावर जत्रेतील मुख्य आकर्षण म्हणजेच दशावतारी नाटकाला सुरुवात केली जाते. सुरुवातीलाच गणेश स्तवनाने दशावतारी नाटकाचा शुभारंभ केला जातो आणि त्यानंतर प्रवेश होतो तो खळखळून हसवणाऱ्या शंकासुराचा. शंकासुराची बतावणी संपली की नाटकाच्या मूळ विषयाला सुरुवात होते आणि नाटकातील एक एक पात्र प्रवेश घेऊ लागतात आणि त्यातीलच एक रुबाबदार पात्र म्हणजे दशावतारी राजा.
का राहिलो तर प्रपंच करावा, परमार्थ साधावा, स्वतःची उन्नती करून घ्यावी. सर्व इच्छा पूर्ण झाल्यावर देवतांच्या गर्दीचा त्यावेळी दानवाच्या मनाचं समाधान.
दशावतारी राजाचा प्रवेश झाला. थोडा वेळ नाटकाचा आनंद घेऊन परिसरात सुरू असलेली जत्रा आणि थाटलेली दुकानं पाहण्यासाठी तिथून बाहेर पडलो. वेगवेगळ्या प्राण्यांचे मुखवटे, रंगीबेरंगी खेळणी, फुगे, राक्षसांचे मुखवटे अशा वस्तूंनी जत्रा सजली होती. मला व्हिडिओ शूट करताना पाहून एक दुकानदार दादा माझ्याकडे कुतूहलाने पाहत होते. त्यांना एक छानशी स्माईल दिली आणि तिथून पुढे सरकलो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असेल त्याहीपेक्षा कितीतरी पटीने ही दुकानं दिव्यांच्या झगमगाटात उजळून निघाली होती. काही दिशांनी सप्तरंगांची उधळण होती आहे की काय असाच भास होत होता. याच दुकानांच्या वर्दळीमध्ये आमच्या बंधूंनीही मालवणी मिठाईचं दुकान थाटलं होतं. मालवणी खाजा, शेवेचे लाडू, कुरमुऱ्याचे लाडू असे वेगवेगळे मिठाईचे प्रकार त्यांनी मांडले होते. त्या दोघांनाही कॅमेऱ्यामध्ये स्मृतिबद्ध केलं आणि पुढे निघालो. जत्रा फिरत असताना दशावतारी नाटकाचे सूर कानावर पडत होते आणि त्या सुरांच्या ओढीनेच पुन्हा एकदा दशावतारी नाटक पाहण्यासाठी देवळाच्या सभामंडपात जाऊन बसलो. एव्हाना पहाटेचे 4 वाजले होते. बऱ्याचशा पात्रांचे प्रवेश होऊन गेले होते आणि नाटकाची वाटचाल समारोपाकडे सुरू झाली होती.
दशावतारी नाटकातील असुराचा वध झाल्यानंतर दशावतारी नाटकाची समाप्ती होते आणि त्यानंतर नाटक मंडळातील एखादा कलाकार श्री विष्णूंचं रूप घेऊन देवळाच्या सभामंडपात बांधलेली दहीहंडी फोडण्यासाठी येतो. श्री विष्णूंच्या हस्ते देवळातील दहीहंडी फोडली जाते. त्यातून सांडलेल्या दह्याची गोडी सर्वजण प्रसाद म्हणून चाखतात. नंतर देवाची आरती करून देवीची ओटी भरून या वार्षिक जत्रोत्सवाची म्हणजेच दहीकाल्याची आनंदाने समाप्ती होते. मित्रांनो, कोकणातील या दहीकाल्यामध्ये, या जत्रेमध्ये फिरताना जो एक अनुभव आला तो अगदी अभिमानाने इथे नमूद करावासा वाटतो, तो असा की या दहीकाल्यामध्ये, या जत्रेमध्ये मांडली गेलेली सर्वच्या सर्व दुकानं आपल्या कोकणी माणसाची होती. कोकणी माणसाच्या दुकानातून कोकणी माणसंच खरेदी करत होती. आणि हेच चित्र जर आपल्याला संपूर्ण कोकणात पाहायचं असेल तर कोकणातून विस्थापित झालेली तरुणाई पुन्हा एकदा कोकणात येऊन स्थायिक व्हायला हवी आणि तेव्हाच सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून घोंगावणारा संस्कृतीचा, संस्कारांचा दशावतार चिरंजीव होईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबेन. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत रहा आणि आनंदी रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.